ज्यांचे गरजता पवाडे,
ज्याचे
कळी काळ पाया पडे, कळी काळ पाया पडे,
कळी काळ पाया पडे, कळी काळ पाया पडे, कळी काळ पाया पडे, कळी काळ पाया पडे.
ज्यांचे गरजता पवाडे,
ज्याचे
ज्यांचे गरजता पवाडे,
गरजता पवाडे,
कळी काळ पाया पडे, कळी काळ पाया पडे,
कळी काळ पाया पडे, कळी काळ पाया पडे, कळी काळ पाया पडे, कळी काळ पाया पडे.
तो हा पंढरीचा राणा,
पंढरीचा राणा,
तो हा पंढरीचा राणा,
पंढरीचा राणा,
पुसा सातो अठरा जना, पुसा सातो अठरा जना, हरी चिंतिता जयासी, हरी चिंतिता जयासी, भक्ती मुक्ती का मारी दासी, भक्ती मुक्ती का मारी दासी,
भक्ती मुक्ती दासी दासी, भक्ती मुक्ती दासी दासी, भक्ती मुक्ती दासी दासी, भक्ती मुक्ती दासी दासी.
तो हा पंढरीचा राणा, तो हा पंढरीचा राणा, पुसा सातो अठरा जना, पुसा सात तुका म्हणे
वैकुंठासी
तुका घेता त्यांचे नावे, नाम घेता त्यांचे नावे,
तुका म्हणे त्याचे नावे, तुका म्हणे त्याचे नावे, तुका म्हणे त्याचे नावे,
तो हा पंढरीचा राणा, तो हा पंढरीचा राणा, पुसा सातो अठरा जना, पुसा सातो अठरा जना, सोपान रखुमाई विठोबा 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 रखुमाई.
ज्यांचे गरज ती पवाडे, ज्यांचे गरज तापवाडे,
ज्याचे गरज तापवाडे, ज्याचे गरज तापवाडे,
ज्यांचे गरज तापवाडे, ज्यांचे गरज तापवाडे,
ज्याची गरज तापवाडे, ज्याची गरज तापवाडे.
कळी काळा पाया पडे, कळी काळा.
बोला पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान जगद्गुरु तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, अमृतेश्वर भगवान की, आई कळसुबाई माते की। बोला पुंडलिकावर पंढरीनाथ भगवान, गौरी बाबा की। ज्यांचे गर्जता पवाडे, ज्यांचे गर्जता पवाडे, कळीकाळ पाया पडे, तो हा पंढरीचा राणा, पुसा साचो अठरा जना. चिंतिता जयासी भक्ती मुक्ती कामारी दासी, तो हा पंढरीचा राणा, पुसा साचो अठरा जना. वैकुंठासी जावे तुका म्हणे त्यांच्या नावे, तो हा पंढरीचा राणा, पुसा साचो अठरा जना. विठ्ठला विठ्ठला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो शुभकार्येषु महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय धातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची त्यांच्या कृपादाने कलावज्ञ जीवो उद्धरार्थावतारं कलाकांक तेजोदिकामोदिवक्रम खलानीशवादापनोदाश दक्षं समाधिस्थमूर्तिं भज ज्ञानदेवं.
ओम नमो ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
नमो.
ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा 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 करा करा दया, करुणा करा करा दया, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी, पावन झालो चराचरी, पावन झालो चराचरी.
पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती.
सेवलागी सेवक झालो, आ सेवलागी सेवक झालो, आ सेवेलागी सेवक झालो, आ सेवेलागी सेवक झालो, आ तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, आवो स्वामी तुकारा देवा, यावरी करा.
सेवक झालो तुमच्या लागलो निजचरणा, अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा भेदो. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमो विशद बोध विदग्धा विद्यारविंद्र प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया. नमो संसार तम सूर्य प्रतिम परम वीर्या तरुण तर तूर्या लालनलिया. नमो जगत खिल पालना मंगलमणि निधाना स्वजन वन चंदना आराधिलिंगा. नमो चतुर चित्त चकोर चंद्रा आत्मानुभव नरेंद्रा श्रुती सार समुद्रा मन्नत मन्नथा. नमो सुभाव भव भाजना भवे भकुंभ भजना विश्वद्भुव भुवना श्री गुरुराया, विश्वद्भुव भुवना श्री गुरुराया. शरण शरण हनुमंता.
शरण
शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावा या सुभटा. ज्यांचे गरजता पवाडे कळीकाळ पाया पडे, तो हा पंढरीचा राणा तुसा साचो अठरा जना. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आजच्या या प्रथम दिवसीच्या कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबाराय यांचा नामाचं महत्व सांगणारा नव्हे नव्हे त्या नामाची गर्जना केल्याच्या नंतर आपल्या जीवनात काय बदल होतो त्याचा परिणाम सांगणारा अभंगाच्या प्रथम दिवसीच्या प्रथम सेवेसाठी निवडलेला आहे. विठाला विठाला. ऐका, थोडं बारकाईने लक्ष द्या मामा, थोडं काहीतरी होतंय तेवढं क्लिअर करा, मला कळत नाही काही असं बरं तुम्हाला तुम्ही बघा. हॅलो, हा ऐका, आजच्या या कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबाराय यांचा नामपर प्रकरणातील नामाची गर्जना केल्याच्या नंतर तुम्हा आम्हा जीवनामध्ये काय परिणाम होतो हा परिणाम सांगणारा अभंगाच्या प्रथम दिवसाच्या कीर्तनरूपी सेवेसाठी निवडला आहे. ऐका, कीर्तनावर किंवा अभंगावर अल्पसा बोलण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं गरजेचं असतं. तो परिहार द्यायचा तो असा की आपल्या गावचं नाव पेन्शन, बरोबर ना का चुकीचं आहे? पेन्शनच ना? हा, पेन्शन गावचा आपल्या हा अखंड हरिनाम सप्त्याचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवसाची सेवा सर्व गावकऱ्यांना मिळून मोठ्या आनंदाने माझ्याकडे सोपवली आणि अगदी त्या आनंदाने या ठिकाणी करण्याचं योगदान माझ्या हातून भगवंताने करून घ्यावा ही एक विनंती आहे. ऐका, अखंड हरिनाम सप्त्याचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी पन्नास बाया आणि पन्नास पुरुष आहेत. आपल्या गावात एवढेच नाही ना, कदाचित त्यांच्यासाठीच अभंग घेतला असावा. ऐका, इथं कीर्तनाला आले यांच्यापैकी कोणाला काही टेन्शन काही आहे का? आहे का कोणाला टेन्शन? मला आहे, कारण माझ्या मित्रांनी तो शूटिंगवाला पाठवून दिला या ठिकाणी. तो त्यांनी सांगितले की शूटिंगवाला येणार आहे, तुला कसं कीर्तन करायचं ते तू कर. असो, ऐका, सगळ्यांनी अगदी चाळीस मिनिटच प्रवचन कीर्तन होणार आहे म्हणून अगदी फ्रेश मध्ये बसायचं. काही दोन तीन मी प्रश्न जर विचारले तर फक्त मान हलवायचा, काही म्हणायचं चालेल का? ऐका, कीर्तन एकदम मोकळं मोकळं करायचंय, कारण या ठिकाणी कीर्तन आपलं ज्ञान आपल्यामध्ये परिवर्तन होण्यासाठी कीर्तन, नुसतं ऐकून घेण्यासाठी काय उपयोग आहे त्या कीर्तनाचा सांगा ना. आपल्यामध्ये बदल झाला पाहिजे म्हणून कीर्तन आहे की आपण नुसतं चांगलं ऐकलं पाहिजे याच्यासाठी कीर्तन आहे.
परिवर्तनासाठी आहे. म्हणून कीर्तनातून परिवर्तन झाले पाहिजे, म्हणून बारकाई नाही का सगळ्यांना. आता इथं बसल्यापैकी कोणाचं नाव मला माहित नाही असं कोणी कोणीच नाही, म्हणून मी कधीही कोणाचं नाव घेऊ शकतो. बारकाईने लक्ष देऊ नका कीर्तन ऐका. प्रथम दिवसाचं काम काय असतं की आरंभी आवडे आदरे आले नाम, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम. आणि मग पूर्ण काम कोणाला करायचे? प्रत्येकाची इच्छा पूर्ण झाली पाहिजे, प्रत्येकाला सुख मिळायला पाहिजे, प्रत्येकाला आनंद मिळाला पाहिजे. नित्य निरामय अशी स्थिती प्रत्येकाची झाली काही इथं बसलेल्यापैकी पेन्शन मध्ये असं कोणी आहे की मला आनंद नको, मला सुख नको, मला समाधान नको, आहे का कोणी असं? आहे का कोणी? केशव दादा नाही, असं कोणीच नाही आपल्या गावामध्ये. प्रत्येकाला सुख पाहिजे, प्रत्येकाला आनंद पाहिजे. मला सांगा, हे सुख आणि आनंद आपण किती पैसे मिळवल्यावर मिळेल का हो? नाही मिळणार ना, नाही मिळणार. पैशाने सुख मिळत असतं तर शिर्डीला जाणारे लोक लाखो रुपये कोटी दान करता आणि साईबाबाला सांगता मला सुखी ठेव, सांगता की नाही? आपण रोज बातमी ऐक ऐकतो ना. मग साईबाबाला लाखो रुपये सुखी करण्यासाठी ठेव म्हणण्यापेक्षा त्याच काहीतरी घ्यायचं नाही त्याने, बरोबर आहे ना? तरी तो साईबाबाला काय म्हणतो, पांडुरंगाला काय म्हणतो, देवा एक कोटी रुपये दान करतो पण मला सुखी. मग सुख कुठे आहे? सुख या ठिकाणी आहे, इथं काहीतरी सुख मिळणार आहे. हे सुखाचं वर्णन आपल्याला करायचं असो. या पहिल्या दिवसाची सेवा इथून पुढेही सात दिवस आज या ठिकाणी आमच्या गुरुजींच्या भाषेत महाराज या ठिकाणी आज पत्रवळी वाटण्याचं काम. मग तुम्ही काय खायचं उद्यापासून ते तुमच्या हातात आहे. असं सुंदर असं या ठिकाणी नियोजन झालेलं आहे. गाणारेही एक से बडकर एक असे सुंदर गायक आजच्या कीर्तनाला लाभले आहेत. प्रामुख्यानं नावं जर गायची ठरले तर आमचे बाळूमामा आहेत, आपल्याला नित्यानं रोज असणारे हर्षद महाराज आता या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या ठिकाणी सर्वच राजूमामा असतील, आमच्या माळुंगरीवरून आलेले आमचे मामाही या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनी त्यांना वाटलं काहीतरी आपलं नाविन्यपूर्वक आपला भाचा या ठिकाणी कीर्तन करतोय म्हणून ते गेल्या वर्षी या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांनी या वर्षी उपस्थित झाले. त्यानंतर आपल्या गावचं सुंदर भजनी मंडळ, सर्वांना विनंती आहे, आज गावचंच कीर्तन आहे पण जेवढे उभं राहायचं सुंदर सफेद कपडे घालायचे, सुंदरपैकी उभे राहायचं, आनंद घ्यायचा सप्त्याचा, बरोबर आहे ना? आपल्या सप्त्याचा आनंद कोणी घेतला पाहिजे? आपणच घेतला पाहिजे. आज कीर्तन असंच होणार आहे. म्हणून जेवढे जेवढे वारकरी परमार्थिक आहे सर्वांना विनंती, सर्वांनी पुढे येऊन बसायचं. गावामध्ये कुणीही घरी राहिलं नाही पाहिजे, सर्वांनी कीर्तनाचा आनंद घेतला पाहिजे. सर्वांनी आनंद घेतला तर सर्वांना सुख मिळेल, सर्वांना समाधान मिळेल. सगळ्यांना विनंती करायची बाबा रे की सातच दिवसाचा यज्ञ आहे का कुणास ठाऊक आपण कधी जाऊ, आपल्याला घडी घडी काळ वाट याची पाहिजे, अजून किती आहे अवकाश, कधी कोणी जाईल सांगता येणार नाही, पण कधी जाईल, पण जाण्याच्या अगोदर जर आपल्याला चांगला मार्ग, चांगली जागा, चांगली मुक्ती, नवे नवे आपल्या कुटुंबाला सुख समाधान जर लाभायचं असेल तर आपण या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये प्रामुख्याने भाग घेतला पाहिजे. अगदी भक्तिमय वातावरण होणार आहे सात दिवस, सात दिवस अगदी या महाराजांच्या योगाने या ठिकाणी तुकोबारायांचं तीनशे पंच्याहत्तर व त्रिगोट शतक उत्तर या ठिकाणी योगदान वैकुंठ गमन सोहळा आहे. त्या वैकुंठ गमनाच्या निमित्तानं तोडकी मोडकी या ठिकाणी सुंदर तुकोबारायांची जीवनचरित्र कथा सुरू झाली आहे आजपासून. आजपासून चार ते सहा अशी कथा आहे. कथाही माझीच आहे, पण त्या कथेतून आपण कधीही न ऐकलेले तुकोबारायांचे प्रसंग, तुकोबारायांच्या जीवनातील असे काही प्रसंग जे कधीही आपल्या कानावर पडले नाहीत. तुकोबारायांचं का जीवनचरित्र ऐकायचं, काय या ठिकाणी तुकोबारायांचे अभंग घ्यायचे, या अशा पद्धतीचं जीवनचरित्र आपण ऐकायचं. म्हणून गावामध्ये काही महिला जे दुपारच्या वेळेस गावात हजर असतील, सर्वांना विनंती आहे की सर्वांनी या ठिकाणी कथेसाठी उपस्थित राहायचे. हरिपाठ असेल, त्यानंतर होणारे कीर्तन असेल, खूप थोर थोर माणसांचे पाय आपल्या गावाला लागणार आहेत. म्हणून अगदी प्रामुख्यानं सुंदर असं योगदान या ठिकाणी बघितलं तर आमचे निवृत्ती बाबा असतील, आमचे नथू बाबा असतील, गोविंद बाबा, वाळू बाबा, सगळं भजनी मंडळ अगदी तळतळीनं काम करते हो. का त्यांना आपला प्रपंच चांगला व्हावा ही अपेक्षा आहे का हो? नाही ना. आमच्या गावाला सुख, समाधान, आनंद मिळो, आमच्या गावाचं नाव तालुक्यात नाही देशात गाजलं पाहिजे, अशी आपल्या गावच्या लोकांची जर अपेक्षा असेल तर त्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे, केलं पाहिजे. आमचा केशव भाऊ समोर येऊन बसतोय, अजून गावातील चाळीस मित्र आहेत तुझे, ते सुद्धा कीर्तनाला आले पाहिजे, सर्वांनी आनंद घेतला पाहिजे. आहे ना, प्रत्येकाला काम आहे, प्रत्येकानं काम करा ना, पण या सात दिवसामध्ये ही गंगा वाहते ना, या गंगेमध्ये प्रत्येकाने आंघोळ केली पाहिजे का. भरपूर बोलता येईल. सर्वांच्या चरणारविंद एक विनंती करतो. खूप सुंदर असा नामयज्ञ आपल्या ठिकाणी चालू झालाय. थंडीचं कारण आहे, गुलाबी थंडी आहे. या थंडीमध्ये माणसाला ऐकले की जरूर त्या ठिकाणी थंडी कुठेतरी गायब होणार आहे. या ठिकाणी येऊन घरात कुडकुडत असण्यापेक्षा इथे येऊन बसलेलं चांगलं. म्हणून सर्वांच्या चरणारविंदी नतमस्तक होतो आणि या तुकोबारायांच्या अभंगावर माझ्या अल्पशा बुद्धीप्रमाणे सिद्धांत मांडण्याचं काम करतो. विठाला विठाला.